काय अरे मुंबई मध्ये काय आतंवादी घुसलेत काय कसल्या गाड्या द्या अरे मुंबई मध्ये मराठे आले मराठे शेतकरी गरीब गोर गरीब कष्टकरी मजूर आणि असलं काय अन मारता काय मराठ्यांना आता गोळ्या घालता अशा काय ते काय भाऊ भाऊ काय ते काही ना नाही दूर, दूर। दूर आहे का उत्तर द्यायला तयार नाही त्यांची बी चूक नाही मला त्यांना आदेश देत त्यांची बिचाराची काय चूक आहे अजून काय काय आणलंय मारायला आम्हाला मराठ्यांना मारायला अजून काय काय आणलं इथं काय हे काय मागं काय नाही यांची काय चूक आहे ह्यांची चूक नाही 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 अरे आपलं वाटवलं करू दे आता आपल्याला ना मारता काय मग आपल्याला आता काय आणलं मग धूर झाला मुंबईच्या बॉखंडे बसलाय नाही ते काय मग धूर नाही काढले ते आता करू नये सर्व मराठा समाजाला आव्हान आहे असं कुठलंच कृत्य करू नये की ह्यांना एखादा चान भेटावं शंभर टक्के काय पाटलानी सांगितलं सगळ्यांनी शांत राहा आणि शांत म्हणणं खर तर मराठा इतका संयम आहे ते अठ्ठावन्न मुख मोर्चे काढणारा मराठा समाज आहे चाचणी पडेल तर आवाज येईल असा मराठा समाज आहे पण त्यांच्या संयमाचा अंत पाहू नका गेल्या कित्येक वर्षापासून मराठ्यांच्या लेखनावर अत्याचार होत आहेत पण त्या अत्याचाराच्या विरोधात म्हणून दादा सरांचे पाटला सरकार निष्कलंक माणूस लढतोय आणि त्याच्या पाठीमाग महाराष्ट्रातल्या प्रत्येक उमरातला एक मराठा या ठिकाणी सरकारला दाद मागण्यासाठी आलाय आणि तुम्ही या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्या मराठा समाजावर दबाव आणण्याचा प्रयत्न करा दारू गोळ्याच्या गाड्या या ठिकाणी आणून आम्ही दहशतवादीत का आम्ही आतंकवादीत घ्या आम्हाला मारण्यासाठी या गाड्या आणल्यात का लक्षात घ्या आंतरवली सराठीत माझ्या माई जे व्यक्त काढलंय ना त्याचे परिणाम तुम्ही भोगतायत पण आता जर मराठ्यांच्या केसाला जर धक्का लागला ना हक्का भारत पेट्रोल उठाल हे शब्द सांगतो